भाजपा सरकार आल्यानंतर महिला पहिल्यांदा सरकारी धोरणांच्या केंद्रस्थानी आल्या आहेत, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. उत्तर प्रदेशात वाराणसी इथल्या नारीशक्ती संमेलनात ते बोलत होते. भारताच्या यशोगाथेत महिलांचा महत्त्वाचा सहभाग आहे, असं ते म्हणाले.
बीते दस साल में पहली बार सरकार की नीतियों से लेकर निर्णयों तक हमारी माताएं, बहनें, महिलाएं केंद्र में आई हैं. इस पर उतनी चर्चा भले ही न हुई हो, लेकिन ये भारत की सक्सेस स्टोरी का एक बहुत बड़ा फैक्टर है.
जर घर महिलांशिवाय चालत नसेल तर देश कसा चालेल, असा सवाल विचारत समाजाची मानसिकता बदलण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. गेल्या दहा वर्षात सरकारनं महिलांसाठी केलेली कामं आणि योजनांची माहिती त्यांनी दिली. गेल्या साठ वर्षात काँग्रेसनं महिलांची उपेक्षा केली, मात्र आमच्या सरकारनं त्यांना सन्मान दिला आणि महिलांच्या नेतृत्वाखाली व्यवस्था चालवण्यासाठी पुढाकार घेतला, असं मोदी म्हणाले. या कार्यक्रमात त्यांनी पंचवीस हजाराहून अधिक महिलांशी संवाद साधला. त्यात गृहिणी, डॉक्टर, वकील, उद्योजक तसंच खेळाडूंचा समावेश होता.